चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, आणि ज्या अपडेट अनुसार दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के संपुष्टात येणार आहे या ठिकाणी उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, आणि जी ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी सुचवत आहे की आता दिवाळीपर्यंत पुरेल इतकाच उन्हाळी कांद्याचा या ठिकाणी शिल्लक साठा. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एक प्रश्न उपस्थित झालाय की जर दिवाळीपर्यंतच पुरेल इतका कांद्याचा जर शिल्लक साठा असेल तर मग याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम. आणि याला जोडून सर्वात महत्त्वाचा आणखीन एक प्रश्न की याच्यावरती आपण किती प्रमाणात विश्वास ठेवू शकतो, याच्यात सत्य किती, तथ्य किती, वास्तव किती. तर आपल्या मनात निर्माण झालेल्या या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. याच्यामुळे आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत ही महत्त्वाची माहिती पोहोचवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, आणि जी अपडेट या ठिकाणी सांगत आहे की आता दिवाळीपर्यंत पुरेल इतकाच कांद्याचा शिल्लक साठा आहे, तो कोणत्या उन्हाळी कांद्याचा. होय मित्रांनो, दिवाळीपर्यंत आता उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा शंभर टक्के संपुष्टात येणार आहे.
हे किती तथ्यात्मक आहे, वास्तविक हे जाणून घेऊयात. आणि जर असं घडलं तर याचा परिणाम मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावावरती कसा होणार, सगळं आता घेऊयात समजून. तर बघा मित्रांनो, मे महिन्याचे दिवस आठवा, तेव्हा व्हिडिओच्या माध्यमातून एक माहिती मी दिली होती की आता खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि यंदाच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये जे आपलं उभं कांद्याचं पीक होतं त्याचं अतोनात नुकसान झालं. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट की जो कांदा काढून त्या ठिकाणी झाडाखाली ठेवला होता तो सुद्धा कांदा भिजला होता, नासला होता. त्याच्यामुळं आजवर डॅमेज कांदा, ए वन क्वालिटीचा सोडून बाकी सगळा कांदा हा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात येत होता. आणि आपण बघितलं की यामुळं कांद्याचे बाजारभाव हे कोसळताना दिसले. पण खरी कंडिशन अशी आहे का आता देशांतर्गत बाजारामध्ये फक्त पस्तीस लाख मेट्रिक टन कांदा शिल्लक आहे. आता ही जी आहे तर विश्वसनीय माहिती आहे, सूत्रांच्या माहिती अनुसार आपल्याला प्राप्त झालेली. यानुसार जर आपण दिवाळीपर्यंतचं आकलन आणि अंदाज व्यक्त केला तर दिवाळीपर्यंत आपल्या भारत देशाला कांद्याची गरज पडणार आहे जवळपास बावीस ते पंचवीस लाख मेट्रिक टन. आणि त्याचबरोबर इथून बांगलादेशला दोन लाख मेट्रिक टन कांदा दिवाळीपर्यंत निर्यात होऊ शकतो, इतर देशांना एखादा लाख मेट्रिक टन. म्हणजे टोटल आपण जर विचार घेतला सत्तावीस ते अठ्ठावीस लाख मेट्रिक टन कांदा दिवाळीपर्यंत आपल्याला लागणार आहे. दोन तीन लाख मेट्रिक टन कांदा हा या ठिकाणी वाया जाऊ शकतो, खराब होऊ शकतो. मग ओव्हरऑल कॅल्क्युलेशन एकतीस लाख मेट्रिक टनांच्या आसपास पोहोचते. पस्तीस मायनस एकतीस म्हणजे चार लाख मेट्रिक टन, चार पाच लाख मेट्रिक टन उन्हाळी कांदा दिवाळीनंतर शिल्लक राहू शकतो. आणि तुम्हाला माहिती आहे की पावसाळी कांद्याचं सुद्धा काही विशेष उत्पादन यावर्षी होताना दिसत नाही, ते तीस टक्क्यानं घटणार आहे. यामुळे दिवाळीनंतर मागणी आणि पुरवठ्यात गॅप खूप मोठा निर्माण होणार, यामुळे कांदा बाजारभावात तेजी येणार. परंतु ही तेजी आतापासूनच सुरू होईल आणि दिवाळीपर्यंत या अनुकूल परिस्थितीमुळे जर कांद्याचा बाजारभाव पंचवीसशे पार पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर बघा दोन हजारच्या वर कांदा भाव पोहोचला तिथून पुढे टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, कारण भविष्यात बिहारच्या निवडणुका आहेत, त्यामुळे सरकार कांद्याचा भाव नियंत्रणात ठेवण्याची दाट शक्यता आहे. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो. खूप खूप आभार.